हॅलो, इकडे मॅडमचा आज माझ्या पायासोबतच खेळायचा कार्यक्रम चालू होता आणि इकडे स्पर्शला ट्युशनला जायचं होतं, पण तो काय ट्युशनला जातच नव्हता. मग काय ताई त्याच्यावर खूप चिडत होत्या, चल ट्युशनला म्हणून. शेवटी त्याला अखेर जावंच लागलं ट्युशनला. बाय करून मस्त निघाला तो ट्युशनकडे. नंतर मग मी इकडे पीठ वगैरे मळायला घेतलं रात्रीच्या स्वयंपाकासाठी. तेवढ्यात ताई पण आल्या होत्या आणि मग ताईने दूध वगैरे आणलं, ते तापवलं आणि माऊ मस्त खाली अशी खेळत होती. आज बाळाने काहीच मला त्रास दिला नाही, ती मस्त किराणासोबत खेळत होती. तोपर्यंत मी इकडे सर्व चपात्या वगैरे करून घेतल्या. चपात्या लाटता लाटता ताई एका साईडला भाजी पण करत होत्या. त्यांची भाजी वगैरे झाली. नंतर त्यांनी भांडे लावायला घेतले आणि माझ्या चपात्या इकडे चालूच होत्या. माऊ मस्त खाली खेळत होती म्हणून आज काही तिचं टेन्शन नव्हतं घ्यायचं. ती कधी कधी गुणी बाळ बनतं ना, मग त्याच्यामुळे. आणि इकडे येऊन पाहिलं तर ती बॉटलसोबत खेळत होती. तिला काही खेळायला दिलं की ती त्याच्यासोबत खेळत असते आणि तिला खेळणी वगैरे नकोच असतात. त्यामुळे आम्ही बॉटल, कॅरीबॅग वगैरे दिलो की ती त्याच्यात रमून जाते. असं काही आमचा खर्च वाचून जातो ना बॉटल खेळणी घ्यायचं तिला म्हणून. आणि मोबाईल पाहिलं की बाळ तर मोबाईलकडे लगेच धावत येतं.